मित्रांनो, माझे नाव श्रुती शिवराज संगवार आहे. मी मी आता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. आमच्या शाळेमध्ये वाचनालय आहे आणि त्या वाचनालयामध्ये खूप सारे पुस्तके आहेत. गोष्टीचे काही, विज्ञानचे तर काही, तर काही थोर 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 माणसाचे असे असे खूप सारे क पुस्तके आहेत. तर मी त्यामधून एक पुस्तक घेतले आहे, तहानलेला कावळा. आणि या पुस्तकाची किंमत आहे पस्तीस रुपये. आणि या पुस्तकाचे लेखक आहेत सौ सुनंदा जोशी. या पुस्तकामध्ये कावळ्याची गोष्ट दिलेली आहे. आपण आपण ती गोष्ट बघूया. कावळा राहत होता. एका खेड्यामध्ये एक कावळा राहत होता. तो खूप चतुर चतुर आणि हुशार होता. त्यांच्या गावामध्ये खूप ऊन त्यांच्या गा त्यांच्या गावामध्ये खूप ऊन तपत होते. तो खूप ऊन तपत होते. तर त्याला एके तर त्याला एके दिवशी वाटले होते की आपण आपल्या आपण आपल्या काकाच्या घरी जाऊन काकाच्या घरी जाऊन त्यांना भेट द्यावी. तर तर तो दुसऱ्या दिवशी त्याने त्याची सर्व पॅकिंग केली आणि तो आणि तो ते त्याच्या त्यांच्या काकांच्या घरी गेला होता. तर तो तर तो तिथे दोन तीन दिवस राहून परत परत यायला निघाला होता. तेव्हा त्याला तेव्हा तिकडे पण खूपच ऊन होते. तिकडे पण खूपच ऊन होते आणि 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 त्याला खूपच तहान लागली होती. त्याने त्याने पुन्हा तो तो पुन्हा थोडंसं पुढं आला आणि त्याला त्याने ती त्याने त्याची तहान कंट्रोल केली आणि आणि जरा जरासा पुन्हा थोडंसं उडत गेला. पुन्हा त्याला त्याची ट्रान्स तहान कंट्रोल होत नव्हती, कारण की त्याला खूपच खूपच तहान लागली होती. तर तो कावळा एका मोठ्या झाडाखाली बसला होता आणि आणि ते झाड खूपच मोठे होते. तिथे खूप मोठी सावली होती. त्याला खूप तहान लागली होती आणि ते तिकडे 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 पाण्याची पाण्याची पाण्याचा शोध घेत होता. तर तो तो तेव्हा तिकडे तिकडे बघत होता. तेव्हा त्या झाडाखाली एक एक मोठा माठ होता. त्या त्या माठामध्ये पाणी होते पाणी होते प पण त्या माठामध्ये पाणी होते का नाही हे त्या कावळ्याला माहीत नव्हतं. आणि तो आणि तो भुरकून तिथून उडून गेला आणि तिथून तो जाताना देवाला देवाला प्रार्थना करत होता, अरे देवा, आता तरी या मटक्यात पाणी असू दे.
तो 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 असं म्हणत खाली खाली उडाला आणि आणि त्याने चोच चोच त्या माठात घातली तर त्या घातली तर त्या माठात पाणी नव्हते. म्हणजे त्या माठामध्ये पाणी होते, परंतु पाणी खूप छोटे, खूप खालच्या थरेला होते. त्याची चोच त्याची चो चोच ती तिथपर्यंत जाणे अशक्य होते. तर तर तो तर तर त्याला त्याच्या काकाचे बोलणे तर त्याच्या त्याला काकाचे बोलणे आठवले बोलणे आठवले. आपण जिथे जिथे इच्छा जिथे इच्छा असेल इच्छा असेल तिथे मार्ग तर नक्कीच नक्कीच असेल. तर त्याने त्याने तिकडे तिकडे पाहिले तर त्याला थोडेसे दगड सापडले होते. आणि आधी आधी त्या त्याने छोट छोटाले दगड गोळा केले आणि गोळा केले आणि तो गोळा केले आणि त्याने पहिल्यांदा एक दगड त्या पाठामध्ये टाकला तर तर थोडेसे पाणी वर आले आणि त्याने तो खूप तो खूप आनंदित होऊ लागला की अरे वा, आता तर माझे तहान मिट मिटणारच, हा हा मला हे मला निश्चितच माहीत आहे. तर त्याने असेच करून दोन तीन चार पाच असे असे खूप सारे दगड टाकले तर ते पाणी खूप वर आले आणि त्याने आणि त्याने प्रयत्न सुरूच ठेवला. तो त्याने हार मानले त्याने हार मानली नाही आणि आणि त्याने प्रयत्न सुरूच ठेवला. तर तर तो तर ते माठ प एक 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 त्यात दगड टाकून टाकून तो माठ पू पूर्ण भरत आला होता आणि त्याला खूपच आनंद होऊ लागला खूपच आनंद होऊ लागला. आणि मग त्याने खूप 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 आनंदाने खूप आनंदाने त्याने तिथलचे पाणी पिले होते. खूप आनंदाने पाणी पिले आणि तो तिथून भुरकून उडून गेला आणि तो आणि तो आणि तो स्वतःशी म्हणाला, मी आता मी आता कधीच आणि तो स्वतःशी म्हणाला की काकाचे मला बोलणे आठवले आणि मला आणि मला याच्यातून एक मार्ग आठवला. मला एक याच्यातून आता एक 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 छान युक्ती मिळाली आहे की आपल्याला आपल्याला पाणी खूप आवश्यक आहे आणि आपण आपल्याकडे जेवढे पाणी आहे, आपण जेवढे सांडतो त्याचं वा त्याचा वापर करत न वापर करत नाही, तर आपण त्याचा वापर करायला पाहिजे आणि जास्त पाणी सांडायला नाही पाहिजे. तर त्याने त्याला याच्यातून बोध मिळाला की जिथे इच्छा आहे तेथे तर मार्ग असतोच. धन्यवाद.